नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, क्रियापद आणि क्रियापदाचे प्रकार या घटकावरती आधारित M C Q प्रश्नांचा व्हिडिओ, उत्तरांचं स्पष्टीकरण करणारा हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. सुरुवात करूया मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला डॅश असे म्हणतात. तर मित्रांनो, पर्याय दिलेले आहेत आणि या ठिकाणी उत्तर आहे क्रियापद. कारण बघा, क्रियापद हे वाक्यातील मुख्य क्रियावाचक शब्द असतो, जो काय करतो, वाक्याचा अर्थ पूर्ण सांगतो. आता उदाहरणार्थ बघा, तो अभ्यास करतो, या ठिकाणी करतो हे क्रियापद आहे. आणि आपण जर फक्त बोललो तो अभ्यास, कारण हे अर्थपूर्ण वाक्य होत नाही, म्हणून करतो या शब्दामुळे ते वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त झाला. म्हणून या ठिकाणी वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते त्यांना डॅश क्रियापदे म्हणतात. तर मित्रांनो, त्यांना काय म्हणतात बघा, अकर्मक. बघा, कारण अकर्मक क्रियापद हे कोणतंही कर्म घेत नाही, तरीही त्याचा अर्थ पूर्ण होतो. उदाहरणार्थ, तो झोपला. बघा, येथे झोपला हे क्रियापद असून त्या ठिकाणी ते कोणतेही कर्म म्हणजे त्याला उद्देश देखील म्हणतात, हा उद्देश नाहीये, म्हणून याचं उत्तर येतंय पर्याय क्रमांक दोन, अकर्मक. पुढचा प्रश्न आहे, क्रियापदाचे डॅश अर्थ असतात. क्रियापदाचे प्रमुख अर्थ किती असतात? तर उत्तर आहे चार. कोणते ते बघा, पहिला म्हणजे कर्तरूप, म्हणजे कर्ता स्वतः जो क्रिया करतो. दुसरा कर्मरूप, म्हणजे कर्ता हा कर्ता क्रिया कर्मावर करतो. दुसरा म्हणजे भावकर्तृक, कर्त्यावरच परिणाम होतो. आणि चौथा करणरूप, इतरांद्वारे क्रिया केली जाते. म्हणून या ठिकाणी क्रियापदाचे चार अर्थ असतात. हे उत्तर बरोबर आहे. पुढचा जो चौथा प्रकार आहे, सॉरी चौथा जो प्रश्न आहे, नाम, विशेषण, धातू व अव्यय अशा जातींच्या शब्दांना प्रत्यय जोडून बनलेल्या क्रियापदांना डॅश असे म्हणतात. तर या ठिकाणी काय म्हणतात, तर याला साधित क्रियापद असं म्हणतात. तर कशामुळे, तर बघा की ज्यावेळेस क्रियापद धातू साधित किंवा प्रत्यय जोडून तयार होतं त्याला साधित क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ शब्द जर सांगायचा झाला तर फुटणे म्हणजेच फुटवणे हे त्याचं अर्थ होतो. पुढे बघा, धातुसाधित प्लस सहाय्यक क्रियापद बरोबर काय? तर हे येतं उत्तर संयुक्त क्रियापद. कसं काय बघा, कारण दोन वेग वेगवेगळ्या क्रियापदांचा संयोग झाल्यास हे संयुक्त क्रियापद तयार होतं. बघा, तो अभ्यास करत आहे उदाहरणार्थ, है ना, कारण यामध्ये काय झालेलं आहे, दोन म्हणजे धातुसाधित क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद मिळून संयुक्त क्रियापद बनतं. ठीक आहे. पुढे बघा, आई मुलाला खेळवते. तर या खेळवते या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे, तर ते आहे प्रयोजक क्रियापद. कशाबद्दल आहे बघा, कर्ता ज्यावेळेस स्वतः क्रिया करत नाही तर ती इतरांकडून करवून घेतो, त्याला प्रयोजक क्रियापद असं म्हणतात. म्हणजे बघा, उदाहरणार्थ शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवितात. ठीक आहे. पुढचं बघा, धर्माच्या बंधनामुळे माणसे मागासली. तर या क्रियापदाचा मागासली या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे, तर या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. तर हे क्रियापद आहे अव्ययसाधित क्रियापद. कारण बघा, अव्ययासोबत बनलेलं क्रियापद म्हणजे अव्ययसाधित क्रियापद असतं. दुसरं जर उदाहरण सांगायचं म्हणलं तुम्हाला, तो मागे पडला, कारण हे अव्ययासोबत बनलेलं क्रियापद आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, गावी जाताना वडगाव जवळ उजाडले. उजाडले या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि त्या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. तर हे भावकर्तृक क्रियापद आहे. कशामुळं? तर कर्ता स्वतः काही करत नाही, पण त्याच्यावर त्याचा परिणाम होतो, म्हणून हे या ठिकाणी भावकर्तृक क्रियापद आहे. एवढा लाडू खाऊन टाक. बघा, या ठिकाणी खाऊन टाक या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा म्हटलेला आहे. तर हे आहे संयुक्त क्रियापद. कशामुळं? तर खाऊन टाक हा दोन क्रियापदांचा संगम आहे, संयोग आहे, कारण खाणे आणि टाकणे म्हणजेच खाऊन टाक, म्हणून हे संयुक्त क्रियापद आहे. पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. तू त्या राजपुत्राला वर. वाक्य काय आहे? तू त्या राजपुत्राला वर. या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? तर या वाक्यामध्ये बघा, वर हे क्रियापद आहे, कारण वर हा शब्द क्रियापद आहे, कारण तो काय केलेला आहे, क्रियेसोबत जोडलेला आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक चौथा लक्षात घ्या. पुढे बघा, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास काय म्हणतात? तर विद्यार्थी क्रियापद असं म्हणतात. कारण ज्यावेळेस म्हणजे क्रियापद शक्यता किंवा कर्तव्य किंवा इच्छा दर्शवतं तेव्हा त्याला विद्यार्थी क्रियापद म्हणतात. पुढे बघा, पुढचा प्रश्न, क्रियेचा कर्ता क्रिया स्वतः करीत नसून दुसऱ्याकडून करून घेतो या अर्थाच्या क्रियापदाला डॅश क्रियापद म्हणतात. तर मी मगाशीच वरती तुम्हाला सांगितलं होतं, याला प्रयोजक क्रियापद म्हणतात, है ना. उदाहरण दुसरं जर सांगायचं म्हटलं तर शेतकरी शेतमजुरांकडून काम करून घेतो. म्हणजे या ठिकाणी क्रियेचा जो कर्ता आहे तो स्वतः करीत नाही. म्हणजे समजा शेतकरी हा कोणाकडून काम करून घेतोय? दुसऱ्याकडून काम करून घेतोय. कोणाकडून? मजुरांकडून काम करून घेतोय. पुढे बघा, सुज्ञास अधिक सांगणे न लगे. बघा, न लगे, तर या अधोरेखित क्रियापदाचा प्रकार आहे अनियमित क्रियापद. कारण बघा की जे क्रियापद व्याकरणाच्या नेहमीच्या नियमानुसार वापरले जात नाही त्याला काय म्हणतात? अनियमित क्रियापद म्हणतात. म्हणजे बघा, न लगे है ना, तर हे न लगे हे काय केलेलं आहे? व्याकरणाच्या नेहमीच्या नियमानुसार वापरलेलं नाहीये, म्हणून हे अनियमित क्रियापद आहे. पुढचं प्रश्न आहे, आईने मुलाला पुस्तक दिले या वाक्यात क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा, आईने मुलाला पुस्तक दिले या वाक्यामध्ये द्विकर्मक क्रियापद म्हणतात याला, कारण वाक्यामध्ये काय आलेले आहेत? दोन कर्म आलेली आहेत, म्हणून हे है ना. या ठिकाणी बघा, मुलीला आणि पुस्तक हे दोन कर्म आलेली आहेत, है ना, तर त्यामुळे हे द्विकर्मक क्रियापद आहे. ठीक आहे. ते लाक ते लाकडी धनुष्य मोडले या वाक्यात क्रियापदाचा प्रकार, तर या वाक्यामध्ये आलेला आहे उभयविध क्रियापद. बघा, कारण उभयविध क्रियापद हे काही वेळा कर्म घेतं आणि काही वेळा कर्माशिवाय अर्थपूर्ण होतं. ते मोडलं है ना, मोडलं मोडलं हे अकर्मक आहे आणि त्याने धनुष्य मोडलं हे काय आहे? सकर्मक आहे, म्हणून या ठिकाणी उभयविध क्रियापदाचा वापर झालेला आहे. पुढचा प्रश्न, सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हे अमुचे तुझ्या पाया या वाक्यातील क्रियापद आहे है ना आज्ञार्थ क्रियापद आहे. कशावरून? तर बघा, आज्ञा, प्रार्थना, विनंती दर्शवणारे क्रियापद हे आज्ञार्थी क्रियापद असतं. मग ठेव आणि मागणे हे काय आहेत? आज्ञार्थी क्रियापद आहेत. बघा या ठिकाणी ठेव ही सुखी सगळ्यांना ठेव देवराया आणि पुढे आहे मागणे, म्हणून हे या ठिकाणी काय आहे? आज्ञार्थ क्रियापद आहे. पुढचा प्रश्न बघा, आई त्या मुलाला हसविते तर अधोरेखित जो शब्द प्रकार आहे तो ओळखायचा आहे. बघा, हसविते है ना, हसविते हे काय आहे? प्रयोजक क्रियापद आहे, है ना. कारण या ठिकाणी कर्ता जो आहे, कोण आहे कर्ता वाक्यामध्ये? आई, है ना. आई हा कर्ता आहे, तर तो स्वतः हसत नाही, तर ती काय करते? मुलाला हसवते. म्हणजे ती मुलाकडून ती क्रिया करून घेते. कोणती क्रिया? हसवण्याची क्रिया करून घेते. म्हणून या ठिकाणी या ठिकाणी हसविते हे क्रियापद प्रयोजक क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे, क्रियापद म्हणजे डॅश डॅश. तर क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, त्याला क्रियापद म्हणतात. कारण वाक्यातील मुख्य क्रियावाचक शब्द हा क्रियापद असतो. ठीक आहे. तो काम करीत आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? तर या ठिकाणी आहे संयुक्त क्रियापद. कशामुळं? करीत आहे है ना, हे मुख्य क्रियापद आहे. त्याचबरोबर ते सहाय्यक क्रियापद असल्यामुळं है ना, मुख्य क्रियापद देखील करीत आहे आणि सहाय्यक क्रियापद देखील आहे, त्यामुळं हे संयुक्त क्रियापदामध्ये गणलं जातं. पुढचा प्रश्न आहे, पूर्ण भविष्यकालीन क्रियापद कोणते? बघा, वाचले असेल, वाचत जाईल, वाचेल आणि वाचत असेल, है ना. बघा, मग या ठिकाणी पूर्ण क्रिया झाली आहे, वाचत असेल, है ना. ही असेल हे पूर्ण भविष्यकाळ दाखवतं. तो पुस्तक वाचत है ना, असे भविष्यातील ही पूर्ण क्रिया दाखवते, म्हणून वाचत असेल, है ना. पुढचा प्रश्न आहे, धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून कोणतं क्रियापद होते? तर मी वरती मग सांगितलं होतं की संयुक्त क्रियापद होतं, कारण दोन किंवा अधिक क्रियापदे मिळून हे संयुक्त क्रियापद बनतं. पुढचा प्रश्न आहे, आज्ञार्थी क्रियापदावरून कोणता आख्यात विकार ओळखला जातो? तर या ठिकाणी आज्ञार्थी क्रियापदला आख्यात विकारामध्ये ओळखलं जातं. म्हणजे जा, बोल, खेळा, म्हणजे ना, हे विख्यात. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, पित्त झाल्यामुळे त्याला आज मळमळते. मग मळमळते हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? तर हे भावकर्तृक क्रियापद आहे. तर कारण कर्ता स्वतः क्रिया करत नाही, त्याचा क्रिया करत नसून त्याच्यावर परिणाम होतोय, म्हणून हे भावकर्तृक क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे, ए या क्रियापदाचे भूतकाळातील रूप ओळखा. बघा, ए म्हणजेच आले, है ना, कारण ए वर्तमान काळ आहे आणि त्याचं भूतकाळी रूप आले आहे, है ना. मी काल शाळेत आलो, अशा प्रकारे.
खालीलपैकी द्विकर्मक क्रियापदाचं उदाहरण कोणतं? बघा, आरोही लाडू खाते, त्याला थंडी वाजते, आजीने नातीला गोष्ट सांगितली आणि तृप्ती चहा पिते. तर यामध्ये आजीने नातीला गोष्ट सांगितली याच्यामध्ये द्विकर्मक क्रियापद आलेलं आहे. कारण द्विकर्मक क्रियापदामध्ये काय असतात? दोन कर्म असतात. या ठिकाणी बघा, नातीला आणि नातीला आणि गोष्ट हे दोन कर्म आलेली आहेत. नातीला आणि गोष्ट हे दोन कर्म आलेले, म्हणून हे वाक्य जे आहे हे द्विकर्मक वाक्यात मोडलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे शेवटचा, वाक्यातील कर्ता, कर्म आणि डॅश डॅश यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हणतात. तर वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हणतात, कारण वाक्यातील कर्त्याचा, कर्माचा आणि क्रियापदाचा परस्पर संबंध हा प्रयोगच दाखवला जातो, म्हणून याला काय म्हणतात? प्रयोग असे म्हणतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.